नमस्कार, अ, जाधव पानाडी अ, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल ऐकून दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. तर रामकृष्ण हरी मंडळी, बघा ज्ञानेश्वर भाऊ जगदाळे शेतकरी अ, समाधानकारक पाणी लागलेलं आहेत आणि मला निश्चितच वाटतंय की विहिरीचं काम पूर्ण होणार नाहीत, कारण पाणी भरपूर असे लागलेले आहे. ज्ञानेश्वर भाऊ जगदाळे यांनी आम्हाला आठ दिवसापूर्वी कॉल केलेला होता आणि फुल असं मस्त पाणी लागलेलं आहे त्यांना. विहीर पंधरा फूट झालेले आहेत सुरुवातीला, आत्ता पंधरा फु पंधरा हा पंधरा फूट झालेले आहेत आणि पंधरा फुटावरच अगदी त्यांना भरपूर पाण्यानं साथ देत आहेत पाणी. तर असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील. तर याश विहीर आहेत, अगदी पंधरा फूट काम झालेलं आहे फक्त विहिरीचे. मस्त छान पाणी लागलेलं आहे मित्रांनो, हे बघा मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मस्त छान पाणी लागलं ज्ञानेश्वर भाऊ जगदाळे आणि अगदी छोटा मुलगा आहे मित्रांनो, अकरा वर्षाचा आहे. नव्वद बावीस सत्तावीस पंधरा एकोणसाठ हा मोबाईल नंबर आहे आमचावाला, याच्यावर तुम्ही निश्चित आम्हाला कॉल करू शकता. पाणी समाधानकारक चाललेलं आहे. पाण्याविषयी उन्हाळ्यामध्ये बरेच भटकती करावं लागते मित्रांनो. जर पाणी असेल तरच शेतीमध्ये आपण पीक वगैरे घेऊ शकतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की पाणी कसे लागले विहिरीला आणि कसे नाही. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला अ, लहान मुलाचा पानाडी प्रज्वल जाधव? तर चॅनलला आम चॅनल आहे आमचं जाधव पानाडी या नावाने. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चितच सांगा. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि विहिरीचा बोरवेल आणि आडवे बोरवेल पॉईंट घेण्यासाठी आम्हाला निश्चितच कॉल करा. आमचा नंबर मी पुन्हा एकदा सांगतो आहे, नव्वद बावीस सत्तावीस पंधरा एकोणसाठ. तर हा आमचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. तर धन्यवाद. अ, रामकृष्ण हरी.